नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोडका लागवडीविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. दोडका लागवडीसाठी जमीन कशा पद्धतीची पाहिजे, लागवडीच्या कोणकोणत्या पद्धती आहेत, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन असेल, त्यानंतर दोडका पिकावर कोणकोणत्या किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो, तसेच मंडप बांधणी कशी करायची आणि लागवडीपासून किती दिवसामध्ये दोडक्याच्या पिकाला फळं लागायला सुरुवात होते, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि जे शेतकरी चॅनलवर नवीन आहेत अशा शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. शेतकरी मित्रांनो, दोडका हे फळभाजीवर्गीय पिकामधील एक महत्त्वाचं पीक असून कमी कालावधीमध्ये तयार होणारं पीक आहे. दोडक्याच्या पिकाची लागवड केल्यापासून साधारणपणे 1.5 महिन्यामध्ये दोडक्याच्या पिकाला फळं लागायला सुरुवात होते आणि अगदी कमी कालावधीमध्ये हे पीक शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवून देतं. तर या दोडक्याच्या लागवडीसाठी जमीन कशा पद्धतीची पाहिजे आणि लागवड करण्या अगोदर आपण पूर्वतयारी कशी केली पाहिजे, तर इतर पिकाप्रमाणेच पाण्याचा उत्तम निचरा होणारी काळी कसदार तसेच मध्यम जमीन या दोडक्याच्या पिकाला उपयुक्त ठरते. पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या मध्यम ते भारी काळ्या कसदार जमिनीमध्ये दोडक्याचं पीक एकदम चांगलं येतं. तर दोडक्याच्या लागवडी अगोदर आपण पूर्वतयारी कशी केली पाहिजे, तर कुळवाच्या पाळ्या देऊन आपण जमीन भुसभुशीत करून घ्यावी. त्यानंतर ठिबक सिंचनवर जर लागवड करणार असाल तर आपण ज्या अंतरावर लागवड करणार आहात त्या अंतरावर शेणखत भरून आपण बेड तयार करून घ्यावे आणि त्यानंतर आपण ठिबक सिंचन आथरून घेतलं पाहिजे. तर ठिबक सिंचन नसेल तरीसुद्धा आपण दोडक्याची लागवड करू शकता. त्यासाठी आपण सऱ्या पाडून लागवड करू शकता किंवा मग दांडानं आपल्या दोडक्याच्या पिकाला पाणी देऊ शकता. तर जर आपण दांडानं सुद्धा लागवड करणार असाल, म्हणजेच दांडानं पाणी देऊन लागवड करणार असाल तरीसुद्धा शेतामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत आपण मिसळून घ्यावं आणि त्यानंतर लागवड करावी. तर लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, दोडका हे एक वेलवर्गीय पीक आहे, त्याला तारकाठीचा मंडप तयार करावा लागतो. तर आपण मंडप कशा पद्धतीचा तयार करणार आहात यानुसार आपल्याला दोडक्याच्या लागवडीमधील अंतर ठेवणं गरजेचं आहे. कारण दोडक्यामध्ये मंडप तयार करण्याच्या 2-3 पद्धती आहेत. मध्ये 2 ओळीच्या वेली एकत्र चढवल्या जातात, म्हणजेच कमान पद्धतीनं बांधणी केली जाते. त्यानंतर दुसरी पद्धत आहे ती म्हणजे स्पेशल एका ओळीची बांधणी ही एकाच तारेवरती केली जाते. आणि एक तिसरी पद्धत सुद्धा प्रचलित आहे ती म्हणजेच द्राक्षाच्या वेली ज्या पद्धतीनं बांधल्या जातात त्या पद्धतीनं दोडक्याच्या वेलींची सुद्धा बांधणी केली जाते. तर आपण कोणत्या पद्धतीचा मंडप तयार करणार आहात त्यानुसार आपण 2 ओळीमधील अंतर निवडलं पाहिजे. आणि शेतकरी बंधूंनो, दोडक्याच्या वेलीला मंडप तयार करण्याची खूप गरज आहे, कारण दोडक्याचे फळ हे टांगता असल्याशिवाय त्याची योग्य वाढ होत नाही आणि स्लिम दोडका तयार होण्यासाठी तो दोडका टांगता असणं गरजेचं असतं. कारण आपण जर जमिनीवर वेली राहू दिल्या तर त्यांच्या जे फळं आहेत ते फळं लांब होत नाहीत आणि त्याला अशा गाठी गाठी तयार होऊ शकतात शेंड्याकडच्या भागाकडे. त्यामुळं दोडक्याच्या वेलीला तारकाठीचा मंडप करणं गरजेचं आहे. तर लागवडीच्या अंतरामध्ये जर आपण दोन ओळींचा एकत्र मंडप कमान टाईप पद्धतीनं बांधणार असाल तर आपण 4 बाय 6 बाय 1.5 किंवा 2 या पद्धतीनं लागवड करू शकता. जर आपण एकाच ओळीचा तारेवरती बांधणी करणार असाल तर त्यासाठी आपण 5 बाय 1.5 किंवा 6 बाय 1.5 या पद्धतीनं लागवड करू शकता. आणि जर द्राक्षाच्या वेलीसारखी आपण जर पूर्णपणे शेतावर मंडप तयार करणार असाल तर त्यासाठी आपण 5 बाय 1.5 किंवा 2 किंवा 6 बाय 1.5 किंवा 2 या पद्धतीनं लागवड करू शकता किंवा मग आपल्या भागात प्रचलित पद्धतीनं सुद्धा आपण दोडक्याची लागवड करू शकता. तर आता हे झालं लागवडीचं अंतर. यानंतरचा मुद्दा आहे बियाणं कोणतं वापरायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण दोडक्याचं बियाणं खरेदी करायला कृषी केंद्रामध्ये गेले तर आपल्याला 50 ग्रॅमची पॅकिंग साधारणपणे 50 ते 100 रुपये, 200 रुपयापर्यंत भरपूर पॅकिंग मिळतात. तर हे बियाणं आपल्याला चुकूनही वापरायचं नाही, कारण हे एक फालतू आणि बकवास बियाणं असतं. स्वतः मी लागवड करून बघितलेली आहे, एकदम थर्ड क्लास बियाण्याची क्वालिटी असते. त्यामुळं चांगल्या प्रचलित वाणांचीच आपण लागवड करावी. प्रचलित वाणामध्ये नागा ही व्हरायटी एकदम जबरदस्त आहे आणि हिचं उत्पादन क्षमता सुद्धा खूप जास्त आहे. त्यामुळं आपण नागा व्हरायटीची लागवड करू शकता. त्यानंतर लतिका अशा भरपूर वाण आहेत, तर आपण चांगल्या वाणाची निवड दोडका लागवडीसाठी केली पाहिजे. तर दोडका लागवडीसाठी आपण टोबून म्हणजेच टोबणी पद्धतीनं बियाण्याची लागवड करावी लागते. शेतकरी मित्रांनो, यानंतरचा मुद्दा आहे खत व्यवस्थापन कसं करायचं. तर दोडका हे कमी कालावधीचं पीक आहे, त्यामुळं स्फुरद आणि पालाशची संपूर्ण मात्रा आणि नत्राची अर्धी मात्रा आपल्याला लागवड करते वेळी देणं गरजेचं आहे. तर खतामध्ये आपण एकरी 1 ते 1.5 बॅग DAP आणि अर्धी बॅग पोटॅश किंवा मग एकरी 1.5 ते 2 बॅग 10-26-26, त्यानंतर 24-24-0 प्लस पोटॅश किंवा 20-20-0-13 प्लस पोटॅश या कोणत्याही पद्धतीचा ग्रेड घेऊन आपण एकरी 1 ते 1.5 बॅग आपण टाकू शकता. त्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये ठिबकमधून आपण 19-19, त्यानंतर 12-61 आणि फळं लागायला सुरुवात झाल्यानंतर 13-0-45, त्यानंतर 0 52 34, 0-0-50 यापैकी विद्राव्य खतांचा सुद्धा वापर करावा, जेणेकरून आपल्या दोडक्याच्या पिकाचं उत्पादन जास्त मिळेल. तर अशा पद्धतीनं आपण खत व्यवस्थापन केलं पाहिजे. जर दोडक्यांची वाढ कमी वाटत असेल तर एखादा नत्राचा हप्ता आपण लागवड केल्यानंतर 20 ते 22 दिवसांनी देऊ शकता. अशा पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर कोणकोणते रोग आणि किडी येतात, तर नागाळी असेल, त्यानंतर डंक माशी या प्रमुख किडी दोडक्याच्या पिकामध्ये येतात. त्यानंतर भुरी, करपा वगैरे असे भरपूर रोग सुद्धा दोडक्याच्या पिकामध्ये येत असतात.
तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेळोवेळी रासायनिक किंवा जैविक फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून कीड आणि रोगामुळे आपल्या पिकाचं नुकसान होणार नाही आणि आपल्या दोडकाचं पिकामधून आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. नंतर पाणी व्यवस्थापनामध्ये पिकाच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला नियमित पाणी देणं गरजेचं आहे. पिकाला पाण्याचा ताण बसल्यास दोडक्याची फळं सुकू शकतात आणि त्यामुळं वेली सुकल्यामुळं आपल्याला उत्पादन सुद्धा कमी मिळू शकतं. त्यामुळं नियमित आणि गरजेनुसार आपण आपल्या पिकाला पाणी दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं जर आपण दोडका पिकाचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपण दोडक्याच्या पिकामधून कमी कालावधी आणि कमी खर्चामध्ये देखील चांगलं उत्पादन मिळवू शकता. जर दोडक्याच्या पिकाबद्दल आपले आणखी काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉन सुद्धा नक्की दाबा.